पारतंत्र्य म्हणजे सासर, स्वातंत्र्य म्हणजे माहेर. आता ज्या माहेराचं सुख सांगता येत नाही आणि ज्या सासरचं दुःख मांडता येत नाही अशी अवस्था आहे. मग एक सासूरवाशीण बाई एका नदीवर जाऊन धू धू धुणं धुते, हातानं घरचं तोंडानं गावचं, अशा पद्धतीनं धुणं चालू आहे तिचं. हातानं घरचं धुतीये पण तोंडानं गावचं धुतीये, घराचं धुतीये, धुणं धुतीये मायबाप बरं का. मग एक मैत्रीण जावी, का ग एवढा आटापिटा चालू आहे तुझ्या जीवाचा, का ग एवढा आटापिटा? काय सांगू म्हणे, काय सांगू म्हणे, तुला काय सांगू, अगं सांगाल तेवढं कमी. ज्याच्या जीवावर आले तोच धड नाही का. 40 दलिंदर मेले तेव्हा ही हलकट जन्माला आला. सगळं सहन केलं असतं, सगळं सासऱ्याचं बोलणं सहन केलं असतं, सासू नणंद जाऊ सगळं सांभाळलं असतं, फक्त हे धड पाहिजे होतं, हे धड. खरं आहे माऊली सांगतात, नवरा जर सावसाला असेल, नवरा जर चांगला असेल, नवऱ्याने जर धीर दिला तर बाई सगळं सासूरवास सहन करते. महाराज सासूनं किती बोलावं, सासऱ्यानं किती बोलावं, जावानं किती बोलावं, नंदेनं येऊन बोलावं, फक्त नवऱ्यानं रात्री म्हणावं नको ग काळजी करू, मी आहे ना, बिनधास्तपणे सगळं सहन करते. असं माऊली म्हणतात म्हणून मी तुम्हाला म्हणते माय बाबा, असं माऊली म्हणतात. हे असं आहे. मग जिथं नवराचं धड नाही तिथं सासूरवास होणारच आहे. माझा नवराच धड नाही का ज्याच्या जीवावर मी आले, काय करू असं वाटतं. सासऱ्याला, सासरा गावी गेलाय, आता सासरा कोण? सासरा म्हणजे दंभ. लक्षात घ्या, सासूरवाशीण आपण सगळ्याच आहोत, आपण सगळ्याच पारतंत्र्यात आहेत सध्या. इथं लेडीज जेंट्स असं काही नाही, पारतंत्र्यात आहेत आपण सध्या. एक स्वातंत्र्य एक पारतंत्र्य असतं. पुढे बसलेलं बाळ ताट बसा रे. संस्थेतलं इकडे बघा, माझ्याकडे बघा. हां, शाळेत जाता तुम्ही? शाळेत जाता? मोठ्याने बोला, जाता का रे? हो. किती वाजता भरतं शाळा? 12. आणि सुटते किती वाजता? 5. बरोबर. सरकारी शाळेत आहे का तुम्ही? टेन्शन नाही माय बाप. आणि तुम्हीच हुशार होणार रे दादा, इंग्लिश मिडियमचं काही खरं नाही बरं. काही दिवसांना दादा मराठी शिक्षण राहणार नाही. 90% मराठी माणसांची पोरं आज इंग्लिश मिडियमला आहेत. हां, काय अवस्था आहे रे. आपल्याला आपलं पटत नाही का रे? तुमचं कसं झालंय माहिती आहे का मायबाप, टकलेवरची केस काढून काढून टकलेवर केस येईना तरी तिरुपतीला मरत. पंढरपूर पायथ्याला आहे पण जनावर खपत नाही. अरे माझा देव तर केसही मागत नाही. काही फरक आहे का? उच्च नीच काही दिष्ट बाबा बघते देखोण या. अरे तुमचं इतकं अवघड झालंय मायबाप, तुमच्याकडे ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. इमानदारीने सांगू, तुळजापूरची आई भवानी काय, माहूरची रेणुका आई काय, महाराज कोल्हापूरची अंबाबाई काय, आणि सप्तशृंगी गडावरील सप्तशृंगी माता काय, आणि तुमच्या गावातलं महातारी मातेचं मंदिर काय, सगळं सारखंच आहे, फक्त आपल्या मानण्यावरच आहे. हे मानणं आहे. माझा प्रश्न तुम्हाला आहे, ज्याला दारातलं कळलं नाही त्याला जगाच्या बाहेरचं काय कळणार आहे मायबाप?
भाग्यवान आहे तुम्ही, आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. इतका सुंदर नामस्मरण सप्ताह इथे चालू आहे. आई भवानीचा जागर आहे, आई जगदंबेचा जागर आहे, जिथे 9 दिवस युद्ध करावं मायबाप. आता हे नवविधा भक्तींचं पण महात्म्य आहे. नवरात्र दोन अनुषंगाने बघितलं जातं. एक तर षडविकार काढण्यासाठी नवविधा भक्तींचं जिथं आम्ही स्मरण करावं तिला नवरात्र म्हणावं. सगळ्यात श्रेष्ठ व्रत हे नवरात्रीचं मानलं जातं आहे. ताकद खूप आहे मायबाप. महिषासुराच्या मर्दनासाठी जर आई भवानीचा जागर करावा लागतोय आणि जागर संप्रदायात जागरालाच महत्व आहे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. जागर कळतोय? जिथं तुकोबाराय सुद्धा म्हणतात वयाच्या 22व्या वर्षी मला कळलं की परमार्थाशिवाय तथ्य नाही, तिथं मी जागरणाला आलो म्हणून सावध झालो. तो जागर आहे हा, स्त्री शक्तीचा जागर आहे हा. माय ही जी ताकद आहे ना, तुम्ही साधे समजत असाल मला माहित नाही, स्वतः कधी अंडरस्टिमेट करू नका, ग्राह्य धरू नका. खूप ताकद आहे माय आपल्यात. आपण इतके गोड आहेत, इतके गोड आहेत, आपलं तोंड सोडलं तर आपण लय गोड आहेत. तेवढा एक भाग सोडून द्यायचा माय बाप, बरं का? लय गोड आहेत आपण तशा. त्यात आपली चूक नाही माय. देवाने जन्माला घालतानाच पुरुषाला कंठ दिला, स्त्रियांना कंठ दिला. कंठ कंठ नरड्याच्या आतली गाठ, मला काही शब्द आठवला नाही दुसरा मायबाप. कंठ इथे गाठ असते, पुरुषाला इथे गाठ असते. असती नका चेक करू, असती रे दादा असती, एवढं काय चेक करताय? असती नसती काय चेक करताय माय? नसती. पुरुषाला असती, स्त्रियांना नसती. याचा अर्थ ते आतल्या गाठीचे आहेत. थेऊरचे मायबाप तसं नाही मायबाप बरं का, असं उगाच मला गुतवत जाऊ नका मायबाप बरं का. याचा अर्थ त्यांचं पोटात राहतं, आपल्या पोटात राहत नाही. पण पटकन बोलून जातो, स्वभाव आहे तो स्त्रियांचा. हा, पण माझी विनंती एकच आहे, धर्मशास्त्र फार गोड वर्णन करतं. ज्या बाईला मनातलं ओठापर्यंत येऊन राखवता आलं ना, आणि ज्या पुरुषाला कितीही संपत्ती आली तरी नीतिमत्ता राखता आली ना, त्या घरातला भगवंत आणि त्या घरातली लक्ष्मी कधीच दुरावत नाही, हे धर्मशास्त्र सांगतं. वर्णन आहे का? वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. हे सगळं तुमच्या हातात आहे, काही अवघड नाहीये, फार सोपं आहे. तुका म्हणे सोपे आहे फक्त शहाणा तो धनी. फार ताकद आहे माय आपल्यात, खरंच ताकद आहे. ब्रह्म विष्णू महेश ज्याने जगाची उत्पत्ती केली तो बाप ब्रह्मपिता आहे. ज्याच्या आग्रहाखातर किंवा ज्यांच्या सामर्थ्यावर केली ते विष्णू, ज्यांच्यात ताकद आहे. कारण ब्रह्मानी जगाला घडवलं पण ब्रह्माला घडवणारे विष्णू आहेत. आणि मग नंतर महेश ज्यांच्यात विनाशाची ताकद आहे. या तिघांनाही महिषासुराचं मर्दन जमलं नाहीये. या तिघांनी मिळून एक आदिशक्ती निर्माण केली, कारण त्यांना माहीत आहे जिला जमणार आहे ती शक्ती आदिशक्तीच असू शकते, ती स्त्रीच असू शकते. स्त्री शक्ती जन्माला घालावी, आदिशक्ती जन्माला घावी, अवतार द्यावा.
या तिघांच्या स्वरूपामधून एक शक्ती निर्माण व्हावी, जिचं नाव आई जगदंबा, आई भवानी. आणि त्या आई भवानीने महिषासुराचं मर्दन करावं आणि तुम्हा आम्हाला मोकळं करावं. ताकद लक्षात घ्या. एका वाक्यात सांगू, जे जगाच्या बापाला, जगाच्या तारत्याला आणि जगाच्या मारत्यालाही जमलं नाही, ते आदिशक्ती आई भवानी एका स्त्रीला जमलं. एवढी ताकद या नवरात्रात आहे. तिचे नवविधा भक्तीने स्मरण, चिंतन, श्रवण, कीर्तन या सगळ्या नवविधा भक्तीने आपण ते साधन एवढं साध्य करायचं आहे की ती आई भवानी आपल्या घरामध्ये येऊन आपल्याला सुख देऊन गेली पाहिजे. जी घटस्थापन आहे बघा, प्रत्येक गोष्टीला सायन्स आहे. तुम्ही मानता न मानता मला माहीत नाही, पण इथे संप्रदायामध्ये मूळ विज्ञानच आहे. 90% विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. किती? 90% विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. घरातल्या मिक्सरपासून चंद्रयानापर्यंतची सगळी टेक्नॉलॉजी म्हणजे वेद. सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद या सगळ्या वेदांमधून. अरे आर्यभट्ट, शून्याचा शोध भारताचा, संगणकाचा शोध भारताचा, जे गुगलवर सगळं सर्च करता गुगलचा CEO भारताचा, ते सगळं सोडा, पहिल्यांदा विमान कुणी उडवलं तर ते एका भारतीयाने, तेही मराठी माणसाने. हे कायम लक्षात ठेवा. हे डोक्यातनं काढताय तुम्ही. आपली ताकद आपण समजून घेत नाहीये. अरे गाव माझी, माती माझी, परंपरा माझी, संस्कृती माझी, ज्ञान माझं, त्याग माझा. माझ्या सुखासाठी माझ्या आईबापाने इथं माझ्यासाठी साम्राज्य निर्माण करण्यासाठी आयुष्य खपवलं. जर माझ्या संतांनी मला अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्यांचं आयुष्य खपवलं, तर या मातीत माझं साम्राज्य निर्माण करणं हे माझं कर्तव्य आहे. या कर्तव्यानेच जगलं पाहिजे. तुम्ही टाळ्या वाजवताय पण माझ्यावर उपकार करताय. दे रे, घे दे. एवढं बोलती बाई जे तेवढं घे, आली बाई आमच्या गावात, दे घे टाळी तुला, घे दे. दान करताय भिकाऱ्याला. अरे वाजवू वाटली तर प्रेमानं वाजवा. आणि काय काय तर धोटकुले वाजवीतच नाही, त्यांना माझी जिरवायची. हा ना बाबा, ती कीर्तन झाल्यावर म्हणणार एवढी पोरगी बोंबलत होती, पट्ट्यानं टाळी वाजवलीच नाही. ॲटिट्यूड. अरे कशाचा? अरे दाद्या, 7 कोटी घरं शुद्ध कांचनाची आहेत रावणाची. किती? थेऊरकर, सप्तकोटी घरं शुद्ध कांचनाची आहेत रावणाची, 7 कोटी घरं सोन्याची. धोंड्याचा महिना, सोन्याची. अर्धा तोळा घातला आपल्या सासऱ्यानं. भाद्रपद आला तरी स्टेटस ठेवतोय, लाडाचा जावई गेलाय सासरे. अरे कवर, अरे अधिक गेला, श्रावण गेला, भाद्रपद आला रे. अरे अर्ध्या तोळ्यावर एवढं कौतुक करतो दाद्या. किती? 7 कोटी. एका घराची चौकट 22.5 क्विंटलची आहे. तुलसी रामायण आहे. एका घराची चौकट रावणाची 22.5 क्विंटलची, गुणवले 7 कोटी. एवढा श्रीमंत होता तरी रामाच्या चरणाशिवाय मोक्ष नाही. 2 BHK आपला. कशाचा एवढा माज आहे?
संगती कवडी नेली नाही नाही, संगती कवडी नेली नाही,
तुका म्हणे ज्याची संपदा आहे.
कवडी गेली नाही नाही सांगते कवडी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा
होय.
सांगाते कवडी गेली नाही, सांगाते कवडी गेली.
हे तुका म्हणे त्याची संपदा एवढी, सांगात कवडी गेली नाही, सांगात कवडी गेली नाही, गेली नाही.
नेली नाही.
रावणापेक्षा हुशार मंदोदरी आहे. स्त्री शक्ती आहे का बरं का? रावणापेक्षा हुशार मंदोदरी आहे, सुंदर सीतेपेक्षा मंदोदरी आहे. फक्त कसं आहे, ज्याच्या नावानं खायचं त्याच्याच बायकोला नावं नसतेच ठेवायची. त्याच्याच नावानं खायचं आणि त्याच्याच बायकोला म्हणायचं एवढी गुणाची नाही, असं नसतं मायबाप बरं का. त्या त्याच्याच नावानं खायचं मायबाप. आता राम राम म्हणून काय आयुष्य चाललंय. लोक म्हणतात देवाचं नाम काय देतं. अहो लोक आहे तोही महाराज, विनंती माझी कधी कधी नवल आहे. अहो मला सुद्धा माझ्या मित्रमैत्रिणी म्हणतात, तुझं वय काय, तू करती काय, अगं तुझ्या वयात मस्त एन्जॉय करायचा, जिने के हे 4 दिन बाकी हे बेकार दिन, मस्त लाईफ जगायची, स्टायलिश राहायचं, मेंटेन राहायचं. फेटा म्हणती कमर म्हणती इठल म्हणा इठल म्हणा. आणि रावणाचं एवढं होतं, काय करायचं ग तुला, अगं जग ना बाई. आम्ही काही जगत नाही का दादा? तर काय वाटतं, काय देतं काय देवाचं नाव? तुकोबाराय म्हणले गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचं घोडं तुमच्या डोळ्या देखत करू एवढी ताकद विठ्ठलाच्या नामात आहे. लोक म्हणले ताई तोंडाला येतं म्हणून काही बोलायचं नाही हो. गाढवाचं कुठं घोडं होत असतं का? थेऊरचे मायबाप, गाढवाचं कुठं घोडं होत असतं का? नाही म्हणू नका, पुढं बघा. कळलं त्यालाच कळलं. अरे गाढवच आहे आम्ही, गात्यानेच घोडे झालो मायबाप. काय ताकद माझ्या गाथ्यामध्ये, काय ताकद तुकोबारायांच्या एका एका अभंगामध्ये. अनगड शहा नावाचा एक फकीर रामेश्वर शास्त्री तुकोबारायांचा अपमान करून त्यांच्या घराकडे निघत असताना मध्येच एक नदी लागली आणि त्या नदीमध्ये आंघोळ करताना एक फकीर आला. फकीर म्हणजे भीक मागतो तो फकीर नाही, ज्याला जगाची फिकीर नाही तो झाला फकीर, तो संत स्वरूप आहे. तो अनगड शहा नावाचा फकीर आला आणि रामेश्वर शास्त्रीकडे दान मागितलं. रामेश्वर शास्त्री म्हणले असं भिकाऱ्यासारखं जगावं लागतं ज्ञान नसेल तर. कारण रामेश्वर शास्त्रीला ज्ञानाचा फार अहंकार, कारण 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद मुखदगत आहे रामेश्वर शास्त्रींच्या. आता हे बोलायचं सोपं आहे, करायचं 40 वेळा हरिपाठ पाठ केला तरी हरिपाठ म्हणताना आपण म्हणतो तू पुढं म्हण, मी मागं म्हणतो, पुढं माझं गुत्तय.
आपण त्यातली माणसं आहेत मायबाप, बरं का. मग आपल्याला पुढे एकतर मोबाईल धरावा लागतो, नाहीतर मग पुस्तक धरावं लागतं. कारण आपलं नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी नामसंकीर्तन साधन पैसोपै यात एकदा तरी गोंधळ उडतोच. आपलं जरा अवघड आहे, आपण फक्त शास्त्री सांगायचे, आपली तेवढी लायकी नाही. मग हे सोपं नाही, पाठ आहे, मुखपाठ आहे. मुखोद्गत असणाऱ्या रामेश्वर शास्त्री ज्ञानाचा गर्व आहे, त्यामुळे ज्ञानाची किंमत त्यांच्या माझ्या पद्धतीने त्यांच्यासाठी कोडी कवडी मात्र आहे. कारण ज्याला अहंकार आहे त्याला ज्ञान कधीच मिळू नये, ज्याच्याकडे भक्ती आहे त्याचं ज्ञान परिपूर्ण आहे, आणि ज्याचं ज्ञान परिपूर्ण आहे भक्तीशिवाय तो अपूर्ण आहे. माझे शब्द लक्षात घ्या फक्त, भक्तीशिवाय ज्ञान अपूर्ण आहे, भक्तीसहित ज्ञान अपूर्ण असेल तरी तो परिपूर्ण आहे. कारण जेव्हा भक्ती आणि ज्ञानाची सांगड होते त्यावेळेस कळतं की ज्याच्यामुळं चाललंय तो तो आहे. या ज्ञान भक्ती सहज भक्तू एक वटला मज, तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. मग ज्ञानियांचं ज्ञानी ज्ञानोबाराय म्हणतात, मी कोण आहे? लोपले ज्ञानाचं की हितने नती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, अडती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनोवेधला माझा. मी मी आहे का? नाही, अवतार पांडुरंग आपुल्या संसाटी करुणी ही परिपूर्ण ज्ञानाची पावती आहे. जिथे चालते ज्ञानाचे प्रतिबिंब, ओतप्रोत ज्ञान, ते ज्ञानोबाराय भगवंत.
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
हो सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर,
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा
ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा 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 सागर.
आम्ही विचारलं ज्ञानोबारायांना, ज्ञान तुमचं आहे का? ज्ञानोबाराय म्हणलं इथंच चुकताय तुम्ही, ते माझं नाहीये. ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. देणाऱ्याची जाण आहे म्हणून करणाऱ्याचं कौतुक आहे. हे मिळालंय बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली.
जोडी
हे लक्षात घ्या. आमचं काय होतंय, आम्हाला वाटतंय हे माझं आहे, इथे चुकतंय. हा जो दंभ आहे, विषयाकडे आला, माझं आहे हा काय आहे? दंभ आहे. दंभ म्हणजे असत्य किंवा कल्पना. दंभ म्हणजे असत्य किंवा कल्पना, जिथं मला जाणीवच नाहीये की मी का आहे किंवा कोणामुळे आहे, हा दंभ आहे. हा सासरा मला फार त्रास देतोय. हा जो असत्य सासरा आहे ना, हे ज्ञान असूनही मला त्रास देतोय, अज्ञानाची भावना करून देतोय. कारण हा दंभ मला नाही त्या सुखात आणि नाही त्या दुःखात बुडवतोय. दंभ म्हणजे एका बंगल्याला आग लागली, लक्ष द्या मायबाप, बंगल्याला आग लागली, बरं मायबाप माझ्या लागली पण तुम्ही आनंदी व्हा मायबाप, बरं काय, हा माझ्या लागली, बरं माझ्या लागू द्या. बंगल्याला आग लागली आणि बंगल्याला आग लागल्यानंतर बंगल्याचा मालक मोठे मोठ्याने रडायला लागला. अरे कोणतरी विजवा रे, काहीतरी करा रे, माझ्या आयुष्याची पुंजी जळती रे, मी आयुष्य खर्च केला रे त्याच्यामध्ये, लय माझा भारी बंगला आहे रे, लय बंगला भारी रे, जळतोय रे. त्याचं पोरग मात्र शांत उभा आहे. बाप म्हणला काय अवलाद जन्माला घातली, खरं आहे म्हणा, झळ नाही त्याला आणि काय त्रास व्हायचा त्याला. अरे मी लोकांची बांध उकरू उकरू बंगला बांधला रे, लोकांची बांध उकरू उकरू काय तर झळ होती का तुला? अरे कमीत कमी कडू तुझी लेकरं बाळा सुखान राहणार आहेत म्हणून तरी जेव. ते म्हणला बाबा लय झाला आटापिटा, लय नाचू नका, मी परवाच बंगला इंदलाय, तुम्ही गप बसा. त्यानं परवाच बंगला ऐकला होता. आता बापही गार झाला. आता बापाही म्हणलं जळू दे, मग कुठून जळतोय बघू, काय प्रॉब्लेम नाही, जळू दे जळू दे, बघू आपण, जळू दे. माझा प्रश्न आहे तुम्हाला, बंगला तोच आहे, आग तीच आहे, माणसं तीच आहेत, बदलली काय? कल्पना. माझा आहे माझा नाही आहे. माझा आहे हाच दंभ आहे, माझा नाही हेच सत्य आहे. तेवढ्यात पोराचा फोन वाजला, पोराने फोन उचलला, पोरगा रडायला लागला. बाप म्हणला तू का रडतोय? ती म्हणला तिकाला व्यापारी म्हणला तुमचा बंगला आता मला न ग. आता काय करता, बंगला तोच आहे, आगही तीच आहे, माणसंही तीच आहे, बदलतीये ती कल्पना आहे. कळताय का?
मग जिथे असत्य दुःख देत आहे आणि सत्य सुखावत आहे, लक्षात घ्या, दंभ त्रास देतोय आणि नामचिंतन सुखावत आहे. कारण सत्य नामाशिवाय सत्य कुणी नाही आणि भगवंताशिवाय आपलं कुणी, हे कायम लक्षात ठेवा. एकमेव सत्य काय असेल तर भगवत नाम आहे, बाकी काहीच नाही. या विषयाकडे मग काय मा बाप, हा धम्म नावा शास्त्रात त्रास देतोय. जिथे रामेश्वर शास्त्रीलाही त्या दंभानेच त्रास झालाय की मी फार ज्ञानी आहे. विषयात आहात, मी फार ज्ञानी आहे. फकीर म्हणला तू ज्ञानी असना, चल तू या पाण्याच्या बाहेर येऊन दाखव, मी तुला ज्ञानी समजतो. रामेश्वर शास्त्री जसे पाण्याच्या बाहेर यावे त्यांच्या अंगाचा दाह चालू व्हावा. दाह कळतोय? दाह, जशी काही अंगाला आग लागली आहे असा त्रास व्हावा. ताप आल्यावर बघा अंगाचा दाह होतो, तसा दाह होतो. इतका दाह बेकार आहे, जसं एखादा माणूस पेटवावा आणि त्याला त्रास व्हावा तसा त्रास रामेश्वर शास्त्रीला होतोय. अनगड शहा म्हणले ज्ञानाने विझवून टाकवतो दाह, नाही विजत आहे. पाण्यात गेली की आग शांत, पाण्यातून बाहेर आली की आग चालू. तो शेजारचा माणूस म्हणला तुम्हाला जर हा दाह थांबवायचा असेल तर पर्याय एकच आहे, तुकोबरायांचं चरण. ज्या शास्त्रींनी तुकोबरांचा अपमान करावा ते शास्त्री भंडारी डोंगरावर तुकोबरांच्या चरणावर मस्तक ठेवतात. एक अभंग फक्त, काही नाही, फक्त एकच अभंगाचं चरण आहे, काही न लगे एक भावची कारण तुका म्हणे आन विठोबाची. एका शब्दावर रामेश्वर शास्त्रीचा दाह थांबावा. आणि मग रामेश्वर शास्त्री म्हणतात तुकोबाराय तुम्ही साधे सुद्धा नाही आहेत. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आहे, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया.
पण आता अनगड शहाला प्रश्न पडला, असा कोण तपस्वी आहे ज्यानं माझा दाह थांबवला? अनगड शहाना प्रश्न पडला ना, असा कोण ज्ञानी आहे, असा कोण तपस्वी ज्याने माझा दाह थांबवला? अनगड शाह तुकोबरांना भेटतायत. तुकोबरांचे अभंग ऐकून अनगड शहाला सामर्थ्य कळावं तुकोबरांचं, आणि अनगड शहानी तेव्हा तुकोबरांवर एक दोहा लिहावा. तो दोहा असा होता, तुका तुका असे तुका राम. अनगड शहा लिहितात, तुका तुका असे तुकाराम. तुकाराम आणि राम आणि तुका यात काही फरक? तुकोबरांपासून राम आहे. नीट बोला, रामापासून तुकोबर आहे, दोन्ही सारखंच आहे. हे माऊलींच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्हा आम्हा परस्परे एका नामाचीच अंतरे. मग तुमच्यात आमच्यात फरक काय? काही नाही आहे, ते फक्त असत्य सत्य एवढंच आहे की माझ्यामुळं तुम्ही, तुमच्यामुळं मी. कळतंय? जिथे मला वाटतंय की माझ्यामुळं मी, तिथं माझा सासरा मला त्रास देतोय. जिथं मला जाणीव आहे की तुझ्यामुळं मी, तिथं मी सत्यात आहे. बाकी सगळा दंभ आहे. आ? मग त्यावेळेस ज्ञानोबाराय वर्णन करतात, हे सत्य आहे की आपुल्या संसाटी करोनी गेला. मी तुझ्याजवळ आलो आणि मी काय झालो? देव पहावया.
देव पाहावया गेलो, तेथे देव होऊन गेलो, तेथे देव होऊन गेलो, तेथे देव होऊन गेलो.
देव पाहावया जायचंय पुढं आपल्याला. गेलो तेथे, इथंच देव झालो तर पुढचं जरा अवघड होईल मायबाप. देव होऊन ठेलो. मग ताकद लक्षात घ्या. अनगड शहा सांगतात, आम्ही विचारलं, अहो असं कसं म्हणता, रामात आणि तुकारामात फरक नाही म्हणता, अहो रामाने काय सेतू बांधला, अहो राम नामाची दगड तरली. त्यावेळेस अनगड शहा सांगतात, तुका तुका से तुकाराम, दो अंग एक नाम, एक का सेतू भंग हुआ, एक का सेतू अभंग. ताकद लक्षात येते? जिथं रामाचा सेतू भंग झाला, तुकारामांचा 4500 पायऱ्यांचा सेतू आजही आमच्यासारख्या खटनट माणसाला तारतो. आणि लोक म्हणतात देवाचं नाम काय देत. आले का विषयाकडे? दोन्ही अनुषंग लागले. माझ्या प्रश्नाचं उत्तरही मिळालं आणि अभंगाच्या प्रश्नाचं उत्तरही मिळालं. कळतंय ना? जाऊ द्या, माझ्या सुखासाठी तरी होय म्हणा. आता काय करता माय बाप का बळच म्हणा, पण म्हणा आता होय म्हणा. काय दंभ धर्मात आहे ना, योग याग विधी येणे नो हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ. माऊली म्हणतात हे जे तुम्ही तपश्चर्या, अभंग नीट लक्षात घ्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी. ती.